नमस्कार मंडळी, श्री स्वामी भक्तिसार youtube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर सुनील साठे यांच्याकडून spiritualandscience याच्यावरती वक्तव्य.
आमच्याकडे मग टेम्पल्स कशाला आले? टेम्पल्स मागे जा. टेम्पल्स लोकांनी पी एच डी नाही, मला मी काय पी एच डी नाही, मी तुम्हाला दोनच गोष्टी सांगतो की every temple has its own aura. कलियुगामध्ये we are full with negativities, सगळीकडे आपलं नेगेटिव्ह चालू आहे. तो त्याचा ऑरा तुम्ही जर ब- ह्याला गेलात बाला धक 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 तुम्हाला तो एकदम अट्रॅक्ट करतो. There is some terrific aura there. तुम्ही अजमेरला जा, तुम्ही बार बद्रीनाथला जा, तुम्ही ब बालाजीला जा, तुम्ही बगलामुखीला जा, जिथे जिथे ऑरा आहेत, auras are necessary for us for negativities. म्हणून एक दुसरं, <clears throat> आपल्याकडे कासव असतं, कासव, त्याच्यावर पण थेरीज आहेत पुष्कळ. का ठेवलं आहे कासव? सगळी इंद्रियं त्याची आत घेतो. सो मी जेव्हा जातो टेम्पलमध्ये, I have to leave everything out. Doctor Sathe, तुम्ही डी एम कार्डिओलॉजिस्ट, तुम्ही अँजिओलॉजिस्ट का, अरे बाजूला ठेव तुझ्या डिग्री. आपल्याकडे जातात पांडुरंगाला आणि सेल्फी करतात पांडुरंगाबरोबर, आणि ती मग प्रसिद्ध करतात सगळीकडे की अहो हे आज देवळात गेले डॉ हे मोठे माणसं. अरे मोठी माणसं देवळात गेले, काय उपकार केले काय देवावर? सो आपल्याकडे टेम्पल्सला हे जातं, we have to withdraw. म्हणजे जेव्हा मी जातो, भले दोन मिनटं जाईन मी, I keep everything out of my mind. माझ्या डोक्यात काही नाही पाहिजे, मी फक्त मी आणि मूर्ती, त्याला फक्त हात जोडायचे, thank you म्हणायचं, take the aura and get out. न काही मागायचं, न काही विचार करायचे आणि काही नाही. You go with this and see what happens. सगळी एनर्जी तुम्ही खेचून घेऊ शकता. And the last is surrender. तुम्ही जर नॉर्थ इंडियात गेलात ना, द्वारकाधीशला जा, तिकडे जा, तुम्ही श्रीनाथजीला जा, लोक हात वर करतात. ते काही सांगायला नाही की अरे मी आलो बरं का, डॉक्टर साठे आलेत. It is for surrender. आणि त्याला एक छोटी एक स्टोरी सांगतो. जेव्हा द्रौपदी वस्त्रहरण झालं तेव्हा Draupadi has come out of fire. तिला खूप अभिमान होता की मी अरे आगीतनं आलेली आहे आणि माझे पाच पांडव, मला कोणी हातच लावू शकत नाही या जन्मात. एवढी तिला हे होती, पॉवर होती. त्यांची रिअलाइज की एव्हरीथिंग is falling apart, काही जमत नाही, नवरे गेले, माझी पगडी पॉवर गेली. ती धरून बसली होती इकडे तिचा पदर. इतकं झालं की शेवटी तिची पॉवर संपली, हर पॉवर is gone. जेव्हा तिच्या लक्षात आलं की माझी स्वतःची पॉवर संपली, तिने हात वर केले आणि हे कृष्ण, तेव्हा कृष्ण आले. जेव्हा मी संपतो तेव्हा तो येतो, आणि जेव्हा तो आला की I am never there. That is why you go to the temple. Surrender, सगळं संपवून टाका स्वतःचं, काही नाही, तुम्ही कोणी नाही, you may be anybody, काही फरक पडत नाही तुम्हाला.
मग हे असं का होतं? आमच्याकडे आम्ही एक स्टॅटिस्टिक्स घेतलं होतं कार्डिओलॉजिस्टचा एक पंधरा वर्षापूर्वी की किती लोक आस्तिक आहेत आणि नास्तिक आहेत. तर लक्षात आलं की कार्डिओलॉजिस्टपैकी चार चार पाच पाच मर्सिडीज असलेले लोकंसुद्धा नाईंटी पर्सेंटवर नास्तिक. लोक म्हणायचे अरे साठे महाभारत झालं की नाही, कृष्ण होतं की माहीत नाही, कसलं कोण कृष्ण कोण महाभारत, आणि काही बिघडलं आहे का आमचं? तेच लोकांना कळत नाही की तुम्ही नास्तिक आहात किंवा आस्तिक आहात याचा देवाला काहीही फरक पडत नाही, त्याला सगळे सारखे आहेत. मग होतं काय, <clears throat> नास्तिक म्हणजे साठे, <clears throat> साठ्यांना इकडनं जायचं आहे बॉम्बेला, त्यांच्या गुगलवर मॅपवर हायवेच दिसत नाही त्यांना. मग तो काय करतो साठे, <clears throat> इकडनं सातारा, साताऱ्यावरनं रत्नागिरी, रत्नागिरीनं गोवा, <clears throat> गोव्यावरनं गोवा बॉम्बे. देव म्हणतो ठीक आहे, शेवटी तू येणारच माझ्याकडे, पुढच्या जन्म हे दहा पंधरा जन्म घे, येशीलच माझ्याकडे. सो त्यात काहीच फरक नसतो, there is no difference. त्यामुळे कोणी आस्तिक आणि कोणी आस्तिक आणि नास्तिक आणि तुमच्याकडे काय असणं किंवा नसणं ह्याला काही there is no relevance to it, काही संबंध नाही एकामेकाशी, तुमच्याकडे काय आहे किंवा काय नाही. सो एखादा माणूस म्हणतो की बाबा, आणि म्हणून डिलेड स्पिरिच्युअलायझेशन हे कोणाला होतं, कोण नास्तिक असतात? सायन्स खूप शिकलेले, नॉलेज, सायन्स, लॉजिक, पण लोकांना माहितीच नाही आहे की spirituality starts where logic ends. तेव्हा तुम्ही करूच शकत नाही त्याला ट्रॅप की दिसतोय का दिसतोय का, करा मग, थांबा, घ्या आणखीन पंधरा जन्म कळायला तुम्हाला. इगो, कारण मी डी एम कार्डिओलॉजिस्ट आहे, मी ऑस्ट्रेलियात ट्रेनिंग केलं आहे, सो what, म्हणून मला इगो असतो. आणि सटायटी इन एक्सटर्नल मिल्यू म्हणजे मला लहानपणापासनं शेवटपर्यंत सगळं मिळत गेलं आणि मला काय माहिती आहे की मला नाही मिळालं तर देवाकडे जायचं, तर मला सगळं मिळत गेलं, कोण देव मग कशाला पाहिजे आपल्याला? सो that is why लोक नास्तिक होतात, त्याचा काहीही संबंध नाही. तुम्ही जा आणखीन पंधरा जन्म घ्या आणि याल परत फिरून, हे शंभर टक्के, there is no question about it. Next <clears throat> झालं शेवटचं दोन हे. सो what is expected एवढं मला सांगायचं आहे. We have to be all of us good human beings, there is no question. मी ह्या जन्मी जे कर्म करणार ते मला भोगणारच, there is no question. तुम्हाला पटो न पटो, तुम्ही म्हणाल मग पुढचा जन्म आहे नाही, तुमच्या जन तुमच्या कळणार काही नाहीच आहे. होणार म्हणजे होणार, फटका खाणार म्हणजे खाणार. So we have to be good human, all of us. Dissociate doer from the process of doing. म्हणजे मला ह्या जन्मामध्ये अँजिओप्लास्टी आणि कार्डिओलॉजी करायला पाठवलेलं आहे, मी माझं काम करणार and get out of it. ओ मी ह्यांचा यांची प्लास्टिक केली, मग साठे तुम्ही यांची केली, अरे वा वा वा, काय कर. Don't attach to anybody, do the procedure and get out. आणि हे प्रत्येक प्रोफेशनमध्ये व्हायला पाहिजे. मी माझं कर्म करतो and that's it and out, त्याच्या पलीकडे काही नाही. And connect with the cosmos, there is no question. Sixth dimension हे पाहिजेच आपल्याला. <coughs> मग लोक विचार, तुम्हाला काय हो देव दिसलाय का हो, एवढी बडबड करताय सगळे तुम्ही. मी खरंच सांगतो, देव नाही दिसला, पण I know he is dancing in my hands.
आणि सर्व डॉक्टरांच्या हातात नाचतोय तो. Because I know, मी तुम्हाला खरं सांगतो, मी तुम्हाला त्या स्टोरी सांगणार नाही आहे अँजिओप्लास्टीच्या, मला काय पटवायचं नाही तुम्हाला. The amount of procedures I have done in the given limit of time in my last thirty years, I know I cannot do it. It's not possible. You have to have somebody who is doing it. So you have to dissociate yourself. की अरे मी नाही करते, मला हे दिलेलं तुम्ही कार्य मी करीन. आणि जेवढं तुमचं जास्ती, हा म्हणजे सपोज आज सी एम ए किंवा जे लोक who are catering for lakhs people, त्यांनी जर हे केलं, बापरे त्यांचे कर्म असे होतील ना, अरे बापरे डायरेक्ट देव दिसू शकतो. पण जेवढा माणूस मोठा होतो तेवढा तो विसरतो सगळं, तो त्या मोहात ट्रॅप होतो, सगळं संपतं त्याचं. तर जेवढं मी जास्ती लोकांना केटर करतो तेवढं I have to be in this. अरे कुठले माझं कर्म जाईल बापरे, आणि काय आपण बघतो भयानक. पण ते इंडिव्हिज्युअल आहे, भोगणार म्हणजे भोगणार, तुम्ही सुटूच शकत नाही काही गडबड केली तर. नेक्स्ट, मग कॉस्मॉसला कसं जायचं ते मी सांगत नाही, मी काही गुरु नाही कोणाचा. भरपूर वेज आहेत. कोणी म्हणतं मी सिद्ध समाज योग करतो, कोणी म्हणतं मी श्रीशंकर, काय, पण तुम्हाला मी खरं सांगतो, the only and the only way which can be done easily by anybody in this world is chanting. अखंड नामस्मरण करायचं, अखंड. तुम्ही ओम नमोते वासुदेव म्हणा, अल्ला म्हणा, जीसस म्हणा, ओम गंगण, फक्त ओम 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 नाही म्हणायचं, ते मरताना म्हणायचं असतं फक्त. Anything you want to say, anything, तुमचा विश्वास, अरे मी म्हणतो विश्वास सोडून द्या तुम्हाला. यू कशासाठी हे? मग लोक काय करतात की अरे मी दहा कोटी जप केला साठ्यांनी, मग तिथे पण अभिमान येतो. अरे मोजायचीच जरूर नाही तुम्हाला, माळ हातात सुद्धा घेऊ नका, कुठेही जाऊ नका, चला देवळात पण जाऊ नका, just be with him continuously on. कुठलंही प्रोफेशन तुम्ही कोणी असा, कुठेही जा. आपण टी व्ही बघतो, काहीतरी ते match ball and ball match बघायचं, दहा तास लोक बसतात हॅ हॅ हू करत. करा, एन्जॉय that, you connect, वरनं तिकडे जा. स्पायनल लेवलला तुम्ही केलेल्या सर्व गोष्टी करा, सर्व भोग भोगा, पण here you have to connect with him, otherwise you are wasting your life. खरंच सांगतो मी, you have to connect. का? कारण त्याच्यासाठी आपण आलो आहे. सो अखंड नामस्मरण करायचं कंटिन्युअसली. याला नेक्स्ट, याला आधी तर सगळ्यांसाठी आधी जप करायला लागतो. काही लोकांना आता आता सपोज मला अँजिओप्लास्टी करायची तर मी काय एम बी बी एस झाल्यावर नाही करू शकत, तर प्रत्येकाच्या प्रमाणे प्रत्येकाला करायला लागतं. कोणाला सकाळी जप करायला लागतो, कोणाला घासायला लागतं, प्रत्येकाचं वेगळं असतं. आता काही काही गुरु असतं सांगतात हे कर रे एक कोटी जप, म्हणजे काय एक कोटीला अर्थ नाही, पण माहिती आहे की ह्या माणसाला ते एक कोटीला तो येणारच नाही पुढे, पहिलीतनं कसा जाईल तो एकदम दहावीमध्ये. सो But I am telling you, we have to connect with him in whatever way and the easiest way, without telling anybody, कोणालाही न सांगता, कोणालाही न करता, you must connect this moment continuously on. हे काय करतं? एक तर सगळा तुमचा कचरा भरलेला असतो ना डोक्यामध्ये, कारण आपला वेळ आहे, मग घाण विचार येतात, ह्याला तुडो, त्याला तुडो, त्याला कर, सगळा कचरा हळूहळू हळूहळू निघून जातो because you are chanting. मग त्याच्यामधनं तुम्हाला ऑरा काय मिळतो मी बोलतच नाही आहे. Continuous you should be on. एक मिनट असा नाही की you are not with him. It can be done in this life. Next next शेवटच्या दोनच गोष्टी सांगतो, मागे मागे शेवटच्या दोनच खरे तुम्हाला हे सांगतो आणि मी थांबतो, जास्ती सांगणार नाही तुम्हाला. We are close as medicine profession, we are the chosen ones. हे असं काय म्हणतात, म्हणजे आम्हाला लोक डॉक्टर तुम्ही तर देव आहात, आम्ही नसतो देव. म्हणजे I understand, कोणी म्हणलं ना मी म्हणतो तेव्हा मी माझं काम करतो, देवाची इच्छा, तुझं कल्याण झालं, that's it. पण <clears throat> एक इंटरेस्टिंग स्टोरी सांगतो. एक पेशंट होता आमचा, दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पेसमेकर, पेसमेकर म्हणजे आम्ही हार्ट हार्टचं पल्स रेट कमी झाला का मी एक बॉक्स टाकतो इकडे, सिम्पल. त्याचा रिप्लेसमेंट लावला होता. रिप्लेसमेंट म्हणजे ते फक्त काढायचं आणि दुसरा बॉक्स लावायचा. This is replacement of battery, दुसरं काही नाही. पाच मिनिटाचं काम असतं, ह्याच्यात कोणी मरायचा प्रश्नच येत नाही. म्हणजे सांगणंसुद्धा चुकीचं की तू मरणार आहे याच्यामध्ये, ओके, कन्सेंटमध्ये. तर मी पेशंटला झोपवला टेबलावर, <clears throat> दोन मिनिटाचं काम असतं, मी ते काढलं आणि दुसरं टाकायला गेलो. सडनली पेशंटला स्ट्रेट लाईन, माझ्यासमोर स्ट्रेट लाईन. म्हणलं अरे, आणि it is a very very rare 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 complication की दोन दोन वायरचं शॉर्ट सर्किट झालं. रेअर रेअर म्हणजे काय, तुम्ही रस्त्यावर इकडे चालला आणि कोणती उडवलं, इतका फ्रीक ॲक्सिडेंट येतो असं होणं. स्ट्रेट लाईन म्हणलं अरे पांडुरंगा काय चाललंय, माझ्यामुळे हा मरणार. For pacemaker replacement it's too much, is not done, it cannot be done. हे भयंकर आहे. आम्ही दिलं सगळं मसाज, देवाच्या कृपेने माझ्या नशिबाने अडीच मिनिटांनी आली पल्स. कारण आता पेसमेकर असताना पल्स नाही म्हणजे that is the worst thing to happen, पण आली पल्स. सगळं झालं. मी पेशंट नातेवाईकांनी सांगितलं यार थोडासा हिच झाला आम्हाला, पण everything is okay, patient okay. आठ दिवसांनी पेशंट फॉलोअपला क्लिनिकमध्ये, हार तुरे पेढे नारळ. अरे म्हटलं मला लाज वाटत होती की अरे माझ्यावर तू मरणार होत असले कारण तू माझंच सत्कार करतो. मी म्हटलं अरे का असं बाबा, काय काय झालं काय, त्याला काय माहिती, एवढं डिटेल माहीत नव्हतं, क्रॉस सर्किट सांगितलं होतं फक्त. तो म्हणला अहो डॉक्टर तुमच्यासारखा माणूसच नाही, तुम्ही देव. अरे म्हटलं पण काय झालं माझ्यावर, तू जाणार होतास, काय सांगू तुला मी आता. तो म्हणला मी जो <clears throat> पाच वर्षापासनं माझ्या वयाच्या, he was around sixty, मी रोज शंकराला बेल वाहतो की मला त्याचं दर्शन व्हावं, आणि त्या दिवशी तुम्ही मला हात लावला आणि गेलो की कैलासावर मी.
कैलासावर गेलो, शंकर महाराज सगळं पांढऱ्या रोब्समध्ये, अहो दर्शन झालं मला, मला अहो भाग्य, माझं सगळं जीवन सार्थ झालं. <coughs> शंकर महाराज नंतर एक अंगठा असा केला आणि मी खाली आलो परत. तर तुमच्यामुळे मला दर्शन झालं. तुमच्यासारखा माणूस ह्या जन्मात मी बघितला नाही. मी एवढं केलं, तुम्ही अरे म्हणलं बाबा हे नारायणा बाबा वाचलो, मी सुटलो. आणि आता हे का सांगितलं, त्याची सेकंड रिप्लेसमेंटची वेळ आली आहे, तो म्हणतो दर्शन देणार का? म्हटलं मी नाही करणार आता, <laughs> मी नाही, दुसरा कार्डिओलॉजिस्ट, आता मला काही डेअरिंग नाही परत करायची. So we are close to, we are the chosen ones. म्हणजे का सांगितलं, <clears throat> all of us in any profession have to go to the six dimension. कोणी असा तुम्ही रे, तुम्ही कोणी असा, तुमच्याकडे पन्नास गाड्या आहेत का काय, it doesn't matter. If you are not doing it, we have wasted our lives. We have. आणि स्टील मी सांगतो सगळ्यांचा, all of us, time is running out. कोण कधी जाणार माहीत नाही. You have to start this moment, जोपर्यंत आहे तोपर्यंत. काही कोणी सांगो न सांगो, तुम्हाला पटवो न पटवो द्या सोडून, मी सांगतो काय होतं त्यांनी. शेवटचं लास्ट म्हणून मी माझ्या क्लिनिकमध्ये लिहिलं आहे, he treats he cures. तो पाठवतो, तो बघून घेतो, सगळं त्याच्यावरचं चालू आहे. लास्ट सरेंडर, शेवटची स्टोरी. खूप बाय सात आठ टू थाउजंड ट्वेल्वमध्ये I lost both my parents. एका महिन्यात आई वडील गेले. त्याच्यानंतर एक सहा महिन्यांनी एक गृहस्थ गोखले म्हणून, ओल्ड मॅन, आजोबा वडिलांचे मित्र असावेत, म्हणजे मला तसं माहीत नव्हते, त्यांचा फोन आला की मला डॉक्टर तुम्हाला येऊन भेटायचं आहे. He was around eighty five. घरी आले, दाढी वाढलेली पांढरी, बसले. मी म्हटलं असेल काहीतरी त्यांना मदत पाहिजे असेल, what ever medical help पाहिजे असेल. बसले, डॉक्टर बसा म्हणले. म्हणलं काय गोखले काका काय पाहिजे? तुम्ही अँजिओप्लास्ट्या किती केल्या? हा पहिला प्रश्न. This is very odd. असं कोणी म्हणजे काही संबंधच नाही ना, गोखले कोण, साठे कोण, मी काय करतो, तुम्ही काय करता, काय संबंध आहे? मला कधी भेटलेला नाही माणूस. मला म्हणजे मला उत्तरही देवा नाही. म्हणलं काका केले आहेत, भरपूर केले आहेत. हो असं ना, मला माहिती आहे सगळं. असं मी ऐकलं तुम्ही बद्रीनाथला जाणार आहात या या वर्षी. मी जाणार होतो नेक्स्ट मंथ. हो म्हणलं काका जाणार आहे मी. मध्ये एक मी सांगतो ते काम करायचं. बद्रीनाथला जा, देवासमोर उभे राहा, डोळे मिटा, असे हात करा आणि त्याला सांगा आजपर्यंत केलेल्या सर्व प्रोसिजर्स तुझ्या पायात वाहून टाकल्या मी, खतम, that's it. आणि मी खरंच गेलो, मी गेलो देवासमोर उभा राहिलो आणि खरंच डोळे मिटून पाच मिनटं, तेव्हा गर्दी नसायची दहा वर्षापूर्वी, अक्षरशः म्हणलं देवा जे काय मी आजपर्यंत केलं, जे काय जे काय दिलंस ते सगळं तुझ्या पायावर अर्पण, संपलं विषय. आणि I was crying, माझ्या डोळ्यात धारा होत्या सगळ्या कंटिन्युअस. आणि खरंच सांगतो, I felt as if सगळा माझ्या ब्रेनवरचा लोड is gone, सगळी स्लेट क्लिअर, खतम.
I have never experience this in my life, म्हणून मी सांगतोय सगळं सरेंडर आउट. कोण मी, कोण तुम्ही, कोणाला मी अँजिओप्लास्टी केली, जस्ट फॉरगेट अबाउट it. तुला दिलंस, तुला परत देऊन टाकलं, जा, खतम, out, everything is out and over. आलो घरी, गोखल्यांचा फोन. मी कधी त्यांना ब- भेटलो नव्हतो. काय डॉक्टर, कसं वाटतंय? म्हणलं, अहो काका, तुम्हाला खरंच धन्यवाद, म्हणजे तुमच्यामुळे खरंच जे काय मला घडलं ते मी सांगू शकत नाही, मला माहिती आहे म्हणले सगळं, पण आता लक्षात ठेवा, आजपासनं, दहा वर्षाची गोष्ट आहे, रोज तुम्ही जेव्हा घरी याल ही क्रिया देवासमोर एक मिनटं काय विना की जे आज मी सकाळपासून संध्याकाळी केलं, जे केलं, हे तू परत घेऊन टाक. Don't cling to anything in life, खतम. आजपर्यंत मी ते करतो, आजपर्यंत, whatever it is, you just do. आणि you will not believe this, ते त्यांचा फोन आला, मला काहीतरी विचारत होता ना, म्हणून मी त्यांना अर्ध्या तासा की पंधरा मिनिटांनी फोन केला. This phone is not available. हा अस्तित्वातच नाही, हा फोन अस्तित्वातच नाही. आणि ह्याच्या पुढे मला तो फोन आयुष्यात कधी लागला नाही. म्हणजे दिस is exp मला हा खरा माणूस होता का कोण होतं का काय होतं, I never ever met him or talk to him, कारण अस्तित्वातच फोन नाही, खतम. त्या माणसाने सांगितलं हे कर आणि आज सो सरेंडर. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असा, काहीही असा, इफ हे आपण सगळं केलं तर you know life has a different dimension completely. So final slide in conclusion, excel in our profession. We should all excel. अरे we should be the best. मग तुम्ही नट असला तर be the best actor in the world. Come on, that is your aim. Be the best. Work hard to achieve anything. म्हणजे काय, तुम्हाला किती लिमोसिन पाहिजे ना, करा, घ्या लिमोसिन, चला. किती बंगले पाहिजेत, पंधरा, करा. Work for it, work correctly. कर्म नीट ठेवून करा, नाही तर नाही होणार, नाही तर फसणार तुमचं. कर्म नीट ठेवलं तर you are going to you are going to you are to have a problem. But think beyond profession please. To you have to go to the six dimension. हे मी अजून सुद्धा चौदा तास काम करणारा माणूस, रोज अँजिओ करणारा माणूस, हे मला कळलंय की अरे त्याच्याशिवाय नाही शक्य आहे होणं. Because माझं profession is to every day it's a life saving, life threatening procedure. Every day for the last thirty years प्रत्येक माणूस हाताने जाऊ शकतो माझ्या. And that is why I understood this. म्हणून मी सांगायला लागलो की अरे ही सिक्स डायमेन्शन जर आपण नाही केली तर आपला इंडिया जगून it is a waste of time. हे लिहून घ्या माझ्याकडनं, नाही पटलं तर जाऊ दे. So we must connect to the cosmos this moment. आज आत्ता you continue, कं तुम्ही सगळं करा. हे सगळं भोगत असताना आपण करू शकतो, हेच तुम्हाला सांगायचं मला. हे सगळं करत असताना आणि मग असं होईल, हे कंटिन्युअस जेव्हा तुमचं चालू होईल ना, then you realise की अरे मला एफर्ट करायलाच लागत नाही, it's on. माझं चालू आहे, मी साठ्यांचं ॲक्च्युअली माझं ओम मध्ये वासुदेवाय चाललो आहे वरती, it's all going on continuously. असं करता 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 एक दिवस असा येणार सगळ्यांच्या आयुष्यामध्ये की माणूस म्हणेल की आज जरा खरंच काही नाही आहे रे, आज सुट्टी आहे, आज दुकान नाही, आज फॅक्टरी बंद आहे, आज कॅथलॅब आमची बंद आहे, आज पार्लमेंट बंद आहे, बायका पोरं आपापल्या ह्याच्या व्यवहारात, मग काय करतो, आज जरा शांत डोळे बसून मिटतो, बसतो जरा एक दहा मिनटं. आणि असं करता करता वरची क्लीन एक असा दिवस येतो की जेव्हा तुम्ही बसता the whole cosmos seeps into you, सगळं ब्रह्मांड आवरतं अंगामध्ये तुमच्या. And then you will realize this is why I was born. त्याशिवाय नाही येणार. आणि मग तुम्हाला लक्षात येईल, अरे मी काय करत होतो, कुठे फसलो होतो, काय करत होतो आणि what I wanted to be. तर हे सांगण्यासाठी हे लेक्चर, हे मला जगा जगाला सांगायचं आहे, पण कोणी ऐकणार नाही की अरे जगातल्या सर्व गोष्टी करताना if you have with you the six dimension, तुम्ही जर ते कनेक्शन नाही ठेवलं तर you are wasting your life. खरंच सांगतो, I am very small in front of you, पण हे मी एक्सपिरियन्स केलं म्हणून तुम्हाला मी सांगतो की this is what it should be. आणि हे प्रत्येक माणसाने करायला पाहिजे इन एनी फॉर्म, कुठलाही फॉर्म घ्या, पण you have to do it just now, today, from today till you end of your life, कसंही असू दे, it will come to you, it takes time. अरे असं सोपं आहे काय थोडी? आज डी एम काढलं एवढे कष्ट करायला लागतात, तिथे त्याला कनेक्ट करायला किती कष्ट लागतात त्याला, पण होऊ शकतं. It can happen and it happen in this life. हे होण्यासारखं आहे सगळं. तर हे सांगण्यासाठी हे लेक्चर होतं. तर आपल्या सर्व लोकांच्या सर्व अपेक्षा इच्छा पूर्ण व्हाव्या, हे पूर्ण होता होता तुमचा कंटिन्युअस कनेक्शन राहावं एवढी प्रार्थना करून मी थांबतो. Thank you very much.